कोणाला काय, या सरदाराकडे त्या सरदाराचं नाव सांगून, त्या सरदाराकडे या सरदाराचं नाव सांगून असा आतमध्ये प्रवेश मिळवला राजांनी. मध्ये गेले सगळे. आता मधी गेल्यानंतर मधी एक तर घुसले, बाहेर कसं पडायचं? पण आता एखादा चोर आपल्या घरामध्ये चोरी करायला आला, मध्ये आला, पण एखादं जागा झालं तर बाहेर पडायचं कसं? गोंगाट होईन ना, सापडल्या जाईन ना. मध्ये घुसणं सोपं आहे, पण बाहेर. बरं आता घरामध्ये माणसं जागे झाले ते काय माणसं आहे फक्त, पण इथं शस्त्र हातात घेतलेले सैनिक आहे राजेमध्ये. सोपं सांगू का, जेव्हा राजेमध्ये घुसले ना, त्या चौकी पाऱ्यांना सुद्धा राजेंनी उल्लू बनवलं बरं का, कळूच दिलं नाही. पण आतमध्ये गेले राजे. बरं आतमध्ये गेल्यानंतर राजे जे साध्य करायचं आहे ते करतात, साध्य करायचंय ते करतात. शाहिस्ते खानाचे ते तुम्हाला सगळं माहिती आहे, मी तुम्हाला ते सांगणार नाही. राजांना मध्ये गेल्यानंतर जे साध्य करायचं ते करतायत, पण राजांची आपल्याला बुद्धिमत्ता बघायची आहे. राजे बुद्धिमत्तेच्या जोरावर मध्ये घुसतायत. दीड लाखाच्या फौजेमध्ये मुठभर माणसं मध्ये घुसले, पण बाहेर कसं पडायचं हे. आता चोर घरात आल्यावर, तो चोरी करायला आल्यावर तो सापडला समजा, पण सापडल्यावर काय आपण पोलिसांच्या ताब्यात देऊ, पण इथं शस्त्रास्त्र रोखलेलं. बरं सापडल्यावर ते काय त्यांचा काय अभिषेक करणार की या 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 तुम्ही आले, गंध अष्टक, तुमची आरती वावळ, वा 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 तुम्ही आता आले, वा स्वागत आहे तुमचं, बसा की मग. नाही ना, बाहेर पडणं फार महत्वाचं आहे. अहो महाभारतामध्ये अभिमन्यूला चक्रव्यूहात कसं घुसायचं माहित होतं, पण बाहेर नाही पडता आलं. आता इथं मधी तर घुसले, पण बाहेर पडायचंय. बघा राजे कसे पडतात बाहेर. राजांनी ते शाहिस्ते सगळं समजा, आता तुम्ही शाहिस्ते खानाची बोटं कापली, सगळं झालं, सगळं आकण तांडव झाला, आता बाहेर पडायचं. राजांच्या सैनिक पुढे जे उभं होतं, सगळे कपडे बिपडे घालून मध्ये त्यांनी सगळे माणसं पेरून ठेवलेले होते. कोणी कुठं कोणी काय करायचं, कोणी काय करायचं, अगदी सिस्टमॅटिक काम. जसं घरामध्ये समजा तीन जर जावा असेल, मुठीच्या हाता मुठीच्या हातामध्ये कमरेला चाब्या, मुठीच्या हातात तिजोरीच्या कपाटाच्या मुठीच्या ताब्यात राहते. मधली बिचारी पाहुणे आले लाटपोळ्या, पाहुणे आले धुई धुणं, लहान आहे पाहुण्याचं लग्न आहे, चालली जोडी भुर्र, बिचारी मधली मधले हेलपटीच खाते, मी मधलाय म्हणून सांगतो. <laughs> तसं राजे जसं घरात आपण नियोजन करतो, घरात सासूबाई असेल तर प्रत्येकाला नियोजन असतं. मोठ्या लेकाकडं व्यवहार मोठ्याकडं असतो, मधल्याकडं काय, लहान्याकडं काय, सगळे कामं तसे राजांनी कामं जसे घरातले आपण, कारण वाटल्याशिवाय कामं होत नाही. राजांनी सगळे वाटून दिले, कोणी काय करायचं कोणी काय करायचं, सगळं सिस्टमॅटिकली रेडी. आता बाहेर पडायचं आपण, असं समजा सगळं काम झालेलं आहे, आता फक्त आपल्या डोक्यात एक बाहेर कसं पडायचं. राजे आले, आता राजांची जी पुढची टोळी होती तयार, अगदी जसं नाटक आता करायचंय, पुढची टोळी तयार, ती टोळी लागली ना बॉम्ब ठोकायला, ओ शिवाजी देखो भाग रहा है, ओ शिवाजी देखो भाग रहा है. बोंबलं तर कोण? राजाचेच माणसं. ओ देखो शिवाजी भाग रहा है, ओ देखो शिवाजी. आणि हेच पुढं पळायला लागले. यांच्या माग अख्खं सैन्य शाहिस्ते खानाचं सगळं कोणाच्या माग? राजाच्या सैन्यामाग. इतके लांब इतके लांब कुठं गेले? यांनी नेले कात्रजच्या घाटावर. कुठं? कोणाच्या माग? राजांच्या सैन्याच्या माग. कुठं नेलं? कात्रजच्या घाटावर. आता कात्रजच्या घाटावर हे पोचले, सगळ्यात पुढं राजाचं सैन्य, माग कोण? हे भूत. बरं आता हे माग खाली सगळं सिस्टमॅटिक कात्रजच्या घाटात तयार होतं. कात्रजच्या घाटात राजांनी आधीच बलोते बांधलेले बैल तयार होते. बाहुबली पिक्चर पाहिला ना? पाहिला ना? सगळा ह्याच प्रकरणावर आहे बरं का. कोणतं मी जे सांगतोय हे बलोते बांधलेले बैल, जो बाहुबली पिक्चर बनला तो महाराजांच्या ह्या हे जे सांगतोय याच्यावर बनलाय बरं का. तर बाहुबली पिक्चर मध्ये तो प्रभास हिरो राहतो पहा, ते धरण फुटल्यानंतर ते बैलांना शिंगाला धरून धरून, तसं कात्रजच्या घाटामध्ये राजांनी काय केलं असं, राजांची बुद्धिमत्ता पहा. राजांना पुढचं डोकं चालवून ठेवलंय, शत्रू इथं येणार आहे, पुढं काय घडणार आहे. राजांनी बैल आणले, किती मोठे बैल गोळा करून रात्रीच्या टायमाला तिथं त्या बैलांच्या शिंगाला मशाली राहायच्या छोट्या छोट्या पूर्वी, कुठेही जायचं तर मशाली. आता काय मोबाईलच्या टार्च बॅटऱ्या निघाल्या, मशाली एकदम तेलात भिजून सरकीमध्ये भिजून बांधून बिंधून बैलांच्या याला रेडी. झाडं जिसा जिथं असन तिथं झाडांना मशाली बांधून सगळं अप टू डेट रेडी होतं खाली. आता हे खालचं रेडी आहे बरं का. आता आपण कुठे आहे? वरती कात्रजच्या घाटावर. आता हे सगळे भूत पाठीमागं आले. बरं आता कोणी पाठीमागं लागलेले माणसं सोडवायचं सगळ्यात अवघड असतं बरं का माता माऊल्यांना. आता समजा मधली जोडी बाहेर निघाली पाहुण्याची इथं, आणि ते कॅलेंडर घरातलं मागं लागलं, कसं करायचं? पोरग मागं लागल्यावर सोडवणं अति अवघड. काहीतरी भाऊ तुला कॅडबरी आणीन, भाऊ तुला चॉकलेट, आजी आजी जवळ बस तुला पार्लेजीचं चॉकलेट. नाही ऐकत पोरग. माग लागलेलं सोडवणं फार अवघड. एखाद्याने हट्ट धरला, माग लागलेला माणूस सोडवणं फार अवघड. आता तर राजांना शत्रूचं सैन्य सोडायचं होतं. त्याचेही सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो. आता तुम्ही सिटीमध्ये राहतात, आम्ही राहतो खेड्यामध्ये. तर मळ्यामध्ये जर तुम्ही वस्तीवर राहत असाल ना, वस्तीवर पाळलेलं कुत्रं असतं, बरोबर? आता मागं लागलेलं सैन्य कसं सोडायचं त्याचे तुम्हाला उदाहरण सांगतोय बरं का गावरान भाषेत. वस्तीवर आपण राहतो, किराणा घ्यायला आपण गावात किराणा दुकानामध्ये आल्यावर वस्तीवरचं कुत्रं शेपूट हालीत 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 मालकाच्या मागं कुठं आलं? गावात, बरोबर? मळ्यातलं कुत्रं आलं गावात. आता गावात मळ्यातलं कुत्रं आल्यानंतर गल्लीतले ते पंधरा वीस वाघ जे राहते कुत्रे, ते त्याच्यावर भले धाव धाव जात्या. बरं हे आपलं वस्तीवरचं कुत्रं या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून या गल्लीत यलपाट्या खात खात पळत, पण ते काय कुत्रे त्याचा पिच्छा सोडत बोला ना नाही.
माग, कारण त्यांना चव येतो. आता हे बिचारे एकटं वस्तीवरचं कुत्रं, बरं त्या कुत्र्याला त्यांचा पिच्छा सोडवता सोडवता नाकी नऊ येतं, वैतागून जातं. मालकाच्या तांगड्यात इकून तिकडं ते मालकाला खाली पाडून टाकीत, पण ते कुत्रे काय पिच्छा सोडत नाही. इथं तर कुत्र्याचा पिच्छा, अरे इथं तर सैन्याचा पिच्छा सोडवायचा आता. मग आता काय केलं बघा बुद्धिमत्ता, हे सगळे पुढे, सैन्य सगळं माग. मग हे सैन्य काय म्हणालं, ते पा खाली राजांचं सैन्य खाली, ते पेटवल्या सगळ्या मशाली पेटल्या खाली, सगळ्या मशाली पेटून ठेवल्या होत्या रेडी. ते पा राजे, ओ देखो शिवाजी कापर शिवाजी भाग राय, देखो नीचे भाग राय. आता राजांचं सैन्य कुठं? पुढच्या लाईनीत, इंजिन मागची शेपूट त्यांचं सैन्य. मग आता खाली म्हटल्यावर सुरुवात कुठून होईन? मागून. हे सगळे मागचं खाली उतरले. राजांचं सैन्य कुठं राग राहिलं आता? माग. जे पुढं होते ते आता मागं राहिले, ते सगळे खाली उतरले, खाली कात्राच्या घाटावर. हे राहिले वर, हे तसेच फरार कुठं झाले? सिंहगडावर झाले गायब. आता हे पठ्ठे गेले खाली. खाली गेल्यावर यांना ताट वाढूनच ठेवलं होतं जेवायला. खाली हे उतरले कात्रजच्या घाटावर. खाली जाऊन पाहत्यात तर बैल. हे म्हणते, अरे या शिवाजी राजाच्या बुद्धिमत्तेसमोर आपण पुन्हा एकदा बैलच ठरलो, आपण पुन्हा एकदा बैलच ठरलो. अशी जबरदस्त बुद्धिमत्ता राजांची होती. पक्क येड्यात काढलं त्यांना.